मालेगाव येथे मराठी भाषा दिनानिमित्त आयोजित वक्तृत्व स्पर्धेत लिटिल एंजल स्कूलचा इयत्ता सातवीचा विद्यार्थी चिरंजीव मितांश पंकज लोथे याने अप्रतिम भाषण करून आयोजकांचे व उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. या अप्रतिम भाषणानंतर चिरंजीव मितांशचे कौतुक फक्त तालुक्यात नाही तर जिल्ह्यातून देखील बघायला मिळत आहे. चिरंजीव मितांशला पुढील वाटचालीसाठी असंख्य नागरिकांकडून शुभेच्छा व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
सर्व श्रोते व माझे सर्व बालमित्रांनो, आज मी मितांश लोथे इयत्ता सातवीतून एका खूप महत्त्वाच्या विषयावर आपले मत मांडणार आहे. मराठी माझी मातृभाषा आणि तिचा अभिजात दर्जा. संत ज्ञानेश्वर महाराज मराठी भाषेचे कौतुक करताना म्हणतात की माझ्या मराठीचे बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिया मिळवे. अमृताहुनी गोड असलेली मराठी ही आपल्या महान अशा महाराष्ट्राची मातृभाषा आहे. आपल्याला आईसारखी जवळची आणि प्रिय असलेल्या मराठी भाषेचा आम्हाला अभिमान आहे. मराठी भाषेला साहित्याचा खूप मोठा वारसा आहे. संतांनी लिहिलेले ग्रंथ, विचारवंत आणि लेखकांनी लिहिलेले कथा, कादंबऱ्या, पुस्तके व काव्यसंग्रहे हे सर्व मराठी भाषेचे अलंकार आहेत. पूर्वापार संतांची परंपरा मराठी भाषेला लाभली आहे. संत तुकाराम, संत एकनाथ, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव याबरोबरच संत जनाबाई, बहिणाबाई, मीराबाई यांच्या रचना ओवी मराठीमध्ये अजरामर आहे. सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी गौरव दिन म्हणून साजरा करतात. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मराठी भाषिकांची एकूण लोकसंख्या सुमारे चौदा कोटी होती. ज्यांची मातृभाषा मराठी आहे त्या लोकांच्या लोकसंख्येनुसार मराठी भाषा ही जगात दहाव्या क्रमांकावर व भारतात तिसऱ्या क्रमांकावर आहे. जननी जन्मभूमी यासोबत माणसाला प्रिय असते त्याची जन्मभाषा म्हणजेच मातृभाषा. माझी मायबोली, माझी मराठी. मराठी भाषा फार पुरातन आहे. नवव्या शतकात लिहिलेला शिलालेख श्रावण वेळ गोडवा हा मराठीत होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली. स्वराज्याच्या राज्यभाषा म्हणून मराठीची निवड केली. मराठी भाषेने आपल्या मातेकडून म्हणजेच संस्कृत भाषेकडून विपुल वैभव घेतले. आज मला माझ्या मातृभाषेवर खूप अभिमान आहे. आज माझी मातृभाषा खूप विकसित झालेली आहे. आपल्याला आपल्या मातृभाषेवर गर्व असायला हवा. इतर प्रादेशिक किंवा परदेशी भाषेवर प्रभुत्व असणे हे नेहमी कौतुकास्पदच आहे, पण हे करताना आपण आपली मातृभाषा विसरायला नको. आपल्या मातृभाषेचा वापर करताना कसला संकोच किंवा कसली लाज. किमान तेवीसशे वर्षापूर्वी संस्कृत भाषेसोबत मराठी भाषा ही पण अस्तित्वात आली.
आज माझ्या मातृभाषेने विविध क्षेत्रामध्ये अतोनात प्रगती केलेली आहे. जगातल्या कानाकोपऱ्यापासून महाराष्ट्राच्या खेड्यांपर्यंत ही प्राचीन भाषा मोठ्या प्रमाणात बोलली जाते. अभिजात भाषा हा एक वैशिष्ट्यपूर्ण भाषेला भारत सरकारद्वारा दिला जाणारा एक दर्जा आहे. केंद्र सरकारने अभिजात भाषेचे निकष खालीलप्रमाणे ठरवलेले आहे. भाषा प्राचीन व साहित्य श्रेष्ठ असावे. भाषेचे वय किमान दीड ते अडीच हजार वर्ष असावे. भाषेला स्वतःचे स्वयंरूपण असावे आणि प्राचीन भाषा आणि त्याचा आधुनिक रूप याचा गाभा कायम असावा. आपण बघतो की वरील सर्व निकषांमध्ये मराठी भाषा बसते, म्हणून तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात दर्जा द्यायचा निर्णय घेतला. अभिजात दर्जा मिळाल्यावर मराठी भाषेच्या श्रेष्ठतेवर राज्य मान्यतेची मोहरच उमटवली गेली. अशी अभिजात माझी मराठी या भाषेचा मला अभिमान आहे आणि आपण सगळ्यांनी हा अभिमान बाळगलाच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.